नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. ऐतवडे येथे अनिरुद्धाज अकॅडमी ऑफ डिझास्टर मॅनेजमेंट महारक्तदान शिबिर संपन्न. वाळवा तालुक्यातील ऐतवडे बुद्रुक येथे अनिरुद्धाज अकॅडमी ऑफ डिझास्टर मॅनेजमेंट महारक्तदान शिबिर संपन्न झाले. या शिबिरामध्ये ऐतवडे बुद्रुक, कार्वे, ढगेवाडी, वशी, येलूर, कुरळप, शेखरवाडी, ऐतवडे खुर्द केंद्रातील रक्तदाते सहभागी झाले होते. 1999 पासून महारक्तदान शिबिर आयोजित केलं जात आहे. यंदा या शिबिराचे 23वे वर्ष आहे. 2023 साली 25,535 रक्तदात्यांनी रक्तदान केलं होतं. दरवर्षी हजारो युनिट रक्ताचा वापर देशभरातील असंख्य रुग्णांचे प्राण वाचवण्यासाठी केला जातो. डॉक्टर अनिरुद्ध जोशी, सद्गुरू श्री अनिरुद्ध बापू यांनी 1999 साली सुरू केलेल्या या उपक्रमाने आता चांगला जोर पकडला आहे व या उपक्रमाची व्याप्ती पूर्ण महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटक आणि गोवा या राज्यांमध्ये पसरली आहे. या रक्तदान शिबिराच्या वेळी युवा नेते प्रताप घाडगे, उपसरपंच संदीप गायकवाड, ग्रामपंचायत सदस्य महेश कांबळे, माजी ग्रामपंचायत सदस्य प्रशांत कुंभार, दीपक सिंह जाधव, अजित लादे, प्रसाद घाडगे, शुभम कुंभार, महेश घोरपडे, अजित शेळके, संजय खेडकर, पंडित पाटील, गणेश पानिरे, महादेव पाटील, मानसिंग पाटील उपस्थित होते.
आज ऐतवडे बुद्रुक येथे अनिरुद्ध बापू उपासना केंद्रातर्फे रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आहे. या शिबिरामध्ये ऐतवडे बुद्रुक, कार्वे, ढगेवाडी, कुरळप, येलूर या सर्व उपासना केंद्रांच्या मार्फत आज या इथे उपक्रम राबवण्यात येत आहे. आजपर्यंत डॉक्टर अनिरुद्ध बापू जोशी सद्गुरू यांच्यामार्फत 1999पासून जवळजवळ 24 वर्ष झाला हा उपक्रम राबवण्यात येत आहे रक्तदान शिबिराचा. आत्तापर्यंत जवळजवळ 2024पर्यंत 1,500 कॅम्प रक्तदान शिबिराचे आयोजित झालेले आहेत आणि 2023 साली 25,000 डोनरनी रक्तदान केलेलं आहे. तर रक्तदान करण्यापाठीमागचा अनिरुद्ध बापूंचा उद्देश हाच आहे की एखादा पेशंट असेल किंवा एखादा माणूस असेल, तो दगावत असेल, तर त्याला ते रक्त मिळून त्याला जीवदान भेटावं, हाच उद्देश ह्या उपासना केंद्राच्या मार्फत आज रक्तदान शिबिरांच्या मार्फत आज आम्ही हा मेसेज जनतेत देत आहे. आणि डॉक्टर अनिरुद्ध बापू जोशी सद्गुरू यांच्या मार्गदर्शनाखाली हा कॅम्प आम्ही यावर्षी आयोजित केलेला आहे. गेल्या वर्षी ह्याच कॅम्पला आम्ही जवळजवळ 105 रक्तदान शिबिरमध्ये रक्तदात्यांनी रक्तदान केलेलं आहे आणि आजचा पण आमचा आकडा या इथं जवळजवळ 110च्या आसपास जाईल. धन्यवाद. हरिओम.